नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुखदा आदर्श आणि आकांक्षाला म्हणते, माझ्या आई वडिलांना मी समजावू शकत नाही, म्हणून तीही निघून चाललेली असते सार्थकच्या घरातून. तर पुढील भागात सार्थक सुखदाला म्हणत असतो की जी गोष्ट होऊ शकत नाही तिच्या तिचा हट्ट का धरून ठेवायचा, काही उपयोग नाही. तेव्हा सुखी म्हणते सार्थकला, म्हणते जवळ जाऊन कल्याणी ताईच फक्त मामड्याला समजावू शकते. तेव्हा सर्व ती सगळं सांगत असते आनंदीला कॉल करून. आनंदी हे सर्व ऐकून म्हणते, तू इकडे ये, तुला मी सर्व सांगते. आनंदी तयार होते यायला. तर सार्थक आणि सुखदाला एकत्र बघून आनंदी तिथून गायब होते. तर पुढील भागात आनंदी सुखदाच्या आईवडिलांना कशी तयार करेल सुखी आणि सार्थकच्या लग्नासाठी, हे असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.